नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपलं Gk News या आपल्या यूट्यूब चॅनलवरती. जर आपण चॅनलवरती नवीन असाल तर लगेच सबस्क्राईब करा. केंद्र सरकारने आतापर्यंत नागरिकांसाठी अनेक योजना राबवल्या आहेत. यातील एक योजना म्हणजे रेशन कार्ड. रेशन कार्डवर नागरिकांना कमी खर्चात जीवना जीवनावश्यक वस्तू मिळतात. यामध्ये गहू, तांदूळ, तेल, रॉकेल या गोष्टींचा समावेश आहे. ज्या नागरिकांची परिस्थिती गरीब आहे त्यांच्यासाठी ही योजना राबवण्यात आली आहे. राज्य सरकार रेशनच्या किमती ठरवतात. भारतातील वेगवेगळ्या राज्यांमध्ये राज्य सरकार रेशन कार्ड देतात. आता राजस्थानमधील सरकारने रेशन कार्डच्या नियमांमध्ये बदल केले आहेत. आता नागरिकांना फक्त साडेचारशे रुपयांमध्ये gas silender मिळणार आहे. राजस्थान सरकारने हा मोठा निर्णय घेतला आहे. राजस्थानमधील नागरिकांना या योजनेचा चांगला लाभ मिळणार आहे. रेशन कार्डधारकांना नॅशनल फूड सिक्युरिटी ॲक्ट म्हणजे एन एफ एस अंतर्गत कमी किमतीत gas silender दिला जायचा. मात्र आता रेशन कार्डधारकांना फक्त साडेचारशे रुपयांमध्ये गॅस सिलेंडर देण्याचा निर्णय घेतला आहे. राजस्थान सरकारने रेशन कार्डच्या नियमांमध्ये बदल केले आहेत. राजस्थान सरकारकडून सुरुवातीला फक्त उज्ज्वला योजनेअंतर्गत लाभार्थ्यांना साडेचारशे रुपयांमध्ये गॅस सिलेंडर दिला जात होता. मात्र आता रेशन कार्डधारकांना देखील साडेचारशे रुपयांमध्ये गॅस सिलेंडर दिला जाणार आहे. यासाठी नागरिकांना रेशन कार्ड आणि L P G I D link करावा लागणार आहे. राजस्थानमध्ये सध्या एक कोटी सात लाख पस्तीस हजारपेक्षा जास्त लोक नॅशनल फूड सिक्युरिटी ॲक्टच्या लिस्टमध्ये आहेत. त्यातील सदतीस लाख परिवारांना बी पी एल आणि योजनेअंतर्गत लाभ मिळतो. त्यामुळेच आता उरलेल्या अडुसष्ट लाख कुटुंबांना या योजनेचा लाभ मिळणार आहे. सरकारच्या या योजनेचा लाभ घेण्यासाठी के वाय सी करणे गरजेचे आहे. Ration card K Y C केल्यानंतरच कमी किमतीत सिलेंडर मिळणार आहे. यासाठी रेशन कार्ड आणि L P G I D seeding करावे लागणार आहे, तेव्हाच या योजनेचा लाभ मिळणार आहे. जर तुम्ही केले नसेल तर लवकरात लवकर करून घ्या आणि अशाच प्रकारच्या नवनवीन अपडेट पाहण्यासाठी आपल्या Gk News या चॅनलला सबस्क्राईब करा.